रावसाहेब दानवे यांना विजयी करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष अरविंद चव्हाण यांनी कसली कंबर. रावसाहेब दानवे पुन्हा विजयी होणारच, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष अरविंद चव्हाण यांचा विश्वास. देशात नरेंद्र मोदी आणि जालन्यात रावसाहेब दानवे विजयी करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष अरविंद चव्हाण यांनी विजयी करण्यासाठी कंबर कसली आहे. रावसाहेब दानवे यांनी जालना लोकसभा निवडणुकीत केले विकासाच्या जोरावर रावसाहेब दानवे पुन्हा विजयी होतील असे मत व्यक्त केलंय. जालना लोकसभा मतदारसंघात राहिलेली विकास कामे पूर्ण होईल, दानवे यांना पुन्हा केंद्रात पाठवायचं आहे, यांनी दानवे यांना विजयी करायचं आहे असा विश्वास राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष अरविंद चव्हाण यांनी व्यक्त केला आहे.
केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे, माजी राज्यमंत्री अर्जुनराव खोतकर यांच्यात मनोमिलन झाल्यानंतर देखील आता पहिल्यांदाच लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने रावसाहेब दानवे यांना विजय करण्यासाठी आता शिवसैनिकांनी शिवसेना निर्धार मेळाव्याचं आयोजन देखील करण्यात आलेलं आहे. आज सायंकाळी 7 वाजता शिवसैनिकांना मनधरणी करण्यासाठी आज ह्या जागेवरती निर्धार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. मात्र आज संध्याकाळी शिवसैनिकांना संबोधन करण्यासाठी केंद्रीय राज्यमंत्री रावसाहेब दानवे, माजी राज्यमंत्री अर्जुनराव खोतकर, शिवसेना शहर प्रमुख विष्णुभाऊ पाचफुले, त्या ठिकाणी शिवसेनेचे शहर जिल्हा प्रमुख भाऊसाहेब घुगे, शिवसेना संपर्क नेते पंडितदादा भुतेकर हे देखील शिवसैनिकांना संबोधन करण्यात आहे. मात्र पुन्हा रावसाहेब दानवे यांना विजय करण्यासाठी आता शिवसैनिक कंबर कसरणार आहे. मात्र या ठिकाणी बघू शकता की मंडपाची पूर्ण व्यवस्था करण्यात आलेली आहे. मंडप देखील उभारण्यात करण्यात आलेला आहे. मात्र आता सायंकाळी शिवसैनिकांना काय संबोधन करणार आहे हे देखील आज सायंकाळी कळणार आहे. या ठिकाणी बघू शकता की पूर्ण मंडप असेल, पूर्ण व्यवस्था असेल, हे पूर्ण करण्यात येणार आहे. मात्र जालन्याहून राहुल मुळे, दिव्यांग वार्ता न्यूजसाठी जालना. सांगा साहेब, कशा पद्धतीने तुम्ही आता महायुतीचा प्रचार सुरू केलेला आहे?
मी या मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार रावसाहेब पाटील दानवे यांच्याबरोबर पहिल्या दिवशीपासूनच राष्ट्रवादी काँग्रेस जोडली गेलेली आहे. त्यांचा फॉर्म भरण्यापासून मोठ्या पद्धतीनं जिल्हाभर राष्ट्रवादीचे सर्व कार्यकर्ते त्यांचं काम करत आहेत आणि प्रत्येक रावसाहेब दानवेंच्या जेवढ्या सभा माझ्या जुन्या बदनापूर विधानसभा मतदारसंघात होत आहेत त्या प्रत्येक सभेला मी आवर्जून उपस्थित राहून त्यांना निवडून देण्याचं मतदारांना आवाहन करत आहे. आणि मी पाहतोय की उत्स्फूर्त असा प्रतिसाद मतदारातून माझ्या आव्हानाला मिळत आहे.
तर मोदींचा केलेले काम, मोदींचं प्रभावी ठरलेलं नेतृत्व देश पातळीवर असो किंवा आंतरराष्ट्रीय पातळीवर असो, आणि जालन्यामध्ये दानवे साहेबांनी केलेली विकास कामं, मग ते रेल्वे स्टेशनचं 200 कोटीचं नूतनीकरण असो, पिटलाईनचं काम असो, वंदे भारतचं काम असो, जनशताब्दीचं काम असो, अनेक कामं, रस्ते 6,000 कोटीचे रस्ते दानवे साहेबांनी या मतदारसंघामध्ये आणले. शेवटी विरोधकांचा प्रयत्न आहे की आरोपावरती ही निवडणूक न्यायची, आरोप प्रत्यारोपावर. पण आम्ही ही निवडणूक आरोप प्रत्यारोपावर न नेता दानवे साहेबांची आणि मोदीजींची केलेली कामं लोकांपर्यंत कशी पोहोचतील याची काळजी घेतोय. आणि निश्चित पद्धतीनं मला जे चित्र दिसतंय ते अतिशय समाधानकारक आहे. येणाऱ्या 13 तारखेला मतदार सर्व विसरून जे काही मतदानाचा गोंधळ आहे, आपलं संभ्रम आहे निर्णय विरोधी पक्षांनी केलेला, मग ते आता उद्धव ठाकरे येणार आहे ते वेगळं सांगतील, अजून कोणी वेगळं सांगेल, पण निश्चित पद्धतीनं जनता ही हुशार आहे आणि विकासाच्या प्रश्नावरच ती मतदान करणार आहे, एवढंच मी सांगतो. आणि मी मतदारांनाही आवाहन करेल की आपण येणाऱ्या 13 तारखेला रावसाहेबजी दानवे यांच्या कमळ या निशाणीचं बटन दाबा आणि त्यांना प्रचंड मताने विजयी करा. म्हणजे उर्वरित राहिलेल्या विकासाची जी त्यांची कल्पना आहे, संकल्पना आहे, त्या येणाऱ्या 5 वर्षामध्ये आपल्याला पूर्ण करता येतील. आणि या काही जरी झालं तरी केंद्रात मोदीचंच सरकार येणार आहे, ही काळ्या दगडावरची रेघ आहे. कमी अधिक मतदान होईल तो भाग वेगळा, पण सरकार मोदींचं असणार आहे. आणि त्या मोदींच्या सरकारमध्ये आपल्या जिल्ह्याचा मोठ्या महत्प्रयासानं पोहोचलेला माणूस मंत्रिमंडळात, त्याचं स्थान आपल्याला हिसकावून घ्यायचं नाही, त्याला खाली करून आपल्याला काही मिळणार नाही. आणि म्हणून रावसाहेब दानवेंच्या रूपानं एक आम्रवृक्ष जालना जिल्ह्याला मिळालेला आहे. तो सावली देतो आणि फळंही देतो. आणि म्हणून फळं, विकासाची फळं चाखायची असतील तर दानवे साहेबांच्या सोबत राहा, मोदींच्या सोबत राहा, एवढंच मी सांगेन आणि थांबतो. जय हिंद.